किती ऊन आहे ना ऋषी, पण किती भारी वाटतं ना पावसामुळे सगळीकडे.
हम्म. हा मग त्यासाठीच आणलंय तुला मी.
हा ना,
हम्म. भारी वाटतं आहे का नाही? पाऊस आणि तेन झाला.
खूप छान आहे, खूपच छान आहे,
हम्म. तर थांबू आपण.
खूप छान वाटतंय पण
ये इके इकडून.
पावसामुळे किती भारी वाटतंय ना वातावरण वगैरे.
ते कशाला हातात हातात घेतलंय तो?
घेतलं होतं, सॉरी, ठेवते इथं.
हम्म.
पावसामुळे जास्त भारी वाटतंय ना इथं.
हम्म. मस्त आहे एकदम, आहे का नाही?
हो ना, मग काय बोलतोस?
काय आहे तुझ्याकडेच.
हो ना, आपण ना, मला असं वाटतं आपण घरी लवकर सांगून टाकलं ना, म्हणजे आपल्याला भीती नाही राहणार नाही का, कुणी बघितलं पकडलं तर, है ना?
हम्म. हा, माझं पण तेच म्हणणं होतं, तू सांग आता. तसं पण मला जॉब लागलेला आहे.
हा ना, मग मला पण तेच वाटतंय.
हम्म.
मग तू येतोस माझ्या घरी का तसं?
आधी तू सांगून तर बघ, मग येतो की मी.
आणि मी जर सांगितलं ना माझ्याकडून फोन बिन घेतला आणि मला परत आपला येऊनच नाही दिलं तुला, मग
असं थोडीच तेव्हा कुठेतरी देत्यानच ना, एक मिनिटं का होईना.
हा पण नाही दिलं तर भीती आहेच ना.
हम्म.
त्यापेक्षा आपण दोघं डायरेक्ट सोबत घरी जाऊन सांगू ना.
बरं, तू म्हणशील तसं.
सांगू लवकर घरी.
हा, ती जाऊ दे, मरते. घरी सांगायचं प्रेमाचं बोला ना, लगेच घरी सांगायचं असतं का?
किती प्रेम करतो तू माझ्यावर ते सांग.
हा, ते शब्द सांगता येतं कोणाचं?
हा, मी किती करते माहिती का? समुद्राचं पाणी मोजता येतं का?
हा, मग मग मी तीच सांगत होतो, मग मी पण ते शब्द सांगता येतं का?
नाही ना, पण एक सांगितलं मला भारी वाटलं असतं ना म्हणून.
हम्म. कोण आहे
काय चाललंय?
का? कोण आहे तुम्ही?
सांगा ना, कोण आहे ती?
कोण आहे?
दाजीत माझे दाज
हा, आणि तू तर कॉलेज चाललं गेलती ना?
चाललेच होते. माझ्याकडे ऍक्च्युली आज मला गाडी नव्हती ना सोडवायला, मग हात सोडवायला येत होता.
मग इकडे डोंगरात कॉलेज चाललंय का तुमचं?
नाही, शॉर्टकट आहे हा, इकडून शॉर्टकट नेऊन सोडतो. तुम्ही कसं काय इकडं?
हा, मी पण चाललो होतो, पण मला शॉर्टकट नाही आला, मी पण आलो ना.
हा,
हा, चांगलं चाललंय तो कॉलेज. काय विषय नेमका येऊ?
काय विषय म्हणजे प्रेम आहे आमचं.
चांगलंच कॉलेज चाललंय तुझं, काय विषय नेमका येऊ?
आमचं प्रेम आहे एकमेकावर आणि आम्ही लग्न करणार.
हा, आणि मग मी पोरगा दाखवलं तवा तर लगेच नाही म्हणली का बरं?
हा,
तवा सांगायला होतं ना मग, तवा नाही बोलली काही तुझ्या पप्पाने सांगितल्यावर.
पण तेव्हा हा जॉबला नव्हता ना, आता हा चांगला जॉबला लागलाय ना, मग घरच्यांना कसा मुलगा हवाय चांगला जॉब वगैरे करणार, तर आता लागलाय त्याला जॉब तर.
अरे मी आणला तो पण चांगलाच होता.
पण माझं प्रेम आहे ना याच्यावर, माझं त्याच्यावर प्रेम नव्हतं, मी कसं लग्न करणार बरं?
आणि असं पण अनोळखी व्यक्तीसोबत कशी राहणार आहे ती?
हा
नाही, तुम्हीच शिकवा ना मला कसं राहायचं आणि काय करायचं. हा, आम्ही म्हणतो लय चांगली आहे, लय चांगली आहे.
चांगलीच आहे, मी कुठं काय वाईट काम केलंय? मी फक्त सांगतेच आहे ना घरच्यांना की हा बाबा मला एक मुलगा मी बघितलाय. अनोळखी माणसासोबत लग्न करण्यापेक्षा आम्ही एकमेकाला 2 वर्ष झाले ओळखतो, मग चांगले ना.
नाही, सगळंच खरं आहे. एक काम करतो, आताच फोन लावून सांगतो की तुमच्या पोरीने पोरगा बघितलंय, लावून टाका लग्न त्यांचं. लावू का फोन त्यांना?
दाजी, मला असं वाटलं होतं उलट तुम्ही सपोर्ट करतात, आणि विसरू नका तुमच्या लव्ह मॅरेजला मी जास्त सपोर्ट केलाय तुम्हाला.
अरे पण मी तुझ्यासाठी चांगला पोरगा बघतो, तुला तेवढी पण अक्कल नाही का? तुझं चांगलं होत वाटतंय ना मला पण.
अहो पण दाजी, हा याच्यात काय कमी आहे बरं? हा पण चांगला मिळेल, 2 वर्ष झाले ओळखताय आणि आता तो चांगला जॉबला पण लागलाय.
मग एवढंच होतं, तुम्ही घरी का नाही सांगितलं आतापर्यंत?
मग आता सांग, तेच विषय चालला आता.
आतापर्यंत जॉब नव्हता, मग आता जॉब लागलाय ना.
हा
एक 2-3 महिने झालं जॉब लागलेला.
आता घरी सांगण्यासाठीच मी त्याला बोलवलं होतं की आपण घरी सांगूयात बस.
नाही नाही, सगळं चांगलं, सगळं तुमच्याच मनाने ठरवा. आणि मग एक काम करा ना, डायरेक्ट मला लग्नालाच बोलवा तुम्ही.
अहो दाजी, घरी तुमचं बघ, पहिले तुम्हालाच कळलं का नाही आणि नंतर मग पप्पांना सांगणार ना.
आणि मला कळालं मग चुकून मी ह्या रोडने आलोय म्हणून, ते पण मला इमर्जन्सी होती, त्यात तुमची इमर्जन्सी मध्येच सापडलंय मला हे असलं.
सांगणारच होतो आम्ही.
चांगलं चाललंय तुमचं. एक काम करा, तुम्हाला कसं करा तसं करा, मी तुमच्या डोकं पण देत नाही. बस का, जाऊ का मग मी आता?
दाजी तसं नव्हतं म्हणायचं, उलट तुम्ही सपोर्ट करायला हवा ना आम्हाला.
नाही, सपोर्ट बिपोर्ट राहू द्या, पण तुमचं तुम्हीच बघा, जातो मी निघून.
असं कसं
बरं
हा, नाही सांगत घरी, करा तुमच्या पद्धतीने, तुम्हाला कसं करता येईल तसं.
आता?
मला असं वाटतं ह्यांनी सांगायच्या आधी आपण घरी सांगू. चल चल.
चल.
असं पण आपल्याला लग्न करायचंच आहे ना, चल पटकन.
काय चल पटकन, हे तू दाजी कसला आडगावाने बोलतोय.
बघ ना, आणि त्यांच्या लव्ह मॅरेजला सगळ्यात जास्त तर मीच मदत केली, पण चल आता जाऊ दे.
मग ह्याला अक्कल नस नाही घोड्याला.
बरं जाऊ दे आता, काही नको म्हणून. आपण आधी घरी सांगूयात, मला तर टेन्शन आलंय.
काय नको,
ह्यांनी सांगायच्या आधी आपण सांगितलं ना म्हणजे जरा टेन्शन कमी होईल, नाही ते अजून वाढून वाढून सांगतील माहिती का. चल मग.
इतका आगाव आहे काय? जाऊ दे, मरू दे.